नमस्कार, Smital's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गवारीच्या शेंगाची हिरव्या वाटणाची भाजी. ही भाजी चपाती आणि भाकरीबरोबर कुस्करून एक नंबर लागते. सर्वात अगोदर मी इथे एक पॅन घेतला आहे. पॅन छान गरम झाला की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे तेल. तेलही छान गरम झाले की त्यामध्ये टाकून घेऊयात मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे जिरे. जिरे टाकल्यानंतर लगेचच त्यामध्ये हळद पावडर टाकून आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या गवारीच्या शेंगा त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. तर याप्रमाणे मी सर्व शेंगा यामध्ये टाकून घेत आहे. शक्यतो शेंगा ह्या मिठाच्या पाण्याने स्वच्छ 2 ते 3 पाण्यात धुवून घ्यायच्या आहे, म्हणजे त्यावरील जे फवारा वगैरे मारलेलं असतं तर ते सर्व मिठाने स्वच्छ धुवून जातं. आता यामध्ये टाकलेल्या शेंगा आपण मस्त तेलामध्ये छान परतून घ्यायच्या आहे. शेंगा परतल्या की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा तेलामध्ये शेंगा छान परतून घ्यायच्या, म्हणजे मीठही त्या शेंगांमध्ये ॲब्झॉर्ब होण्यास मदत होते. चला तर मग आता यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेत आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळ्या ॲड करते आहे. नंतर 2-3 हिरव्या मिरच्या टाकून मी इथे भाजून शेंगदाणे घेतलेले आहे. मला हे शेंगदाणे बिना साल काढताच आवडतात. तुम्हाला जसे आवडत असतील त्या प्रमाणात तुम्ही घेऊन त्याचे बारीक वाटण करून घ्यायचे आहे. त्यानंतर हे वाटण आपण शिजलेल्या भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपण सर्व वाटण भाजीत टाकून घेणार आहोत. त्यानंतर मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी आपण यामध्ये वाटून टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जेवढे हवे आहेत त्या प्रमाणात पाणी टाकून आपण भाजी 2 मिनिटांसाठी छान उकळून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये हिरवी कोथिंबीर ॲड करून पुन्हा एकदा भाजी छान हलवून घ्यायची आहे. आणि आता भाजी ही मंद गॅस करून 5 मिनिटांसाठी उकळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली मस्त हिरव्या वाटणाची चमचमीत आणि झणझणीत भाजी बनवून तयार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या पद्धतीनं गवारीच्या शेंगाची हिरव्या वाटणाची भाजी एकदा नक्की ट्राय करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.